नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. सुरुवातीच्या व्हिडिओजवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज फक्त धमाल आणि मजा या व्लॉगमध्ये. आजचा vlog आहे पुतण्यांसोबतच्या डे आउटचा. पुण्यातून आम्ही निघालोय, या गर्दीतनं चाललोय, गर्दीतनं कुठेतरी बाहेर पडायचं होतं म्हणून अशा शांत जागी आलोय. शांत जागा कुठली ते तुम्हाला कळेलच. हा kasarsai dam बाजूला आणि स्नेह रिसॉर्टच्या इथे हे आजोबा आमची वाट पाहत बसलेले. आजोबा काही हलले नाही कारण तो पुतळा होता. हां, तर आम्ही आता आलो आहोत स्नेह रिसॉर्टला. आज शिरल्या शिरल्या आमची धाव सुरू झाली ते महत्त्वाच्या कामासाठी.
कुठे?
यायला आम्हाला उशीर झाला होता, त्यामुळे ब्रेकफास्टची वेळ टळू द्यायची नव्हती. फुकटचा ब्रेकफास्ट कोण सोडणार नाही का, त्यामुळे सगळे त्या दिशेने निघालेले. आणि हे बघा, गरमागरम मिसळ, बटाटेवडे, पोहे, साऊथ इंडियन डिशेस. अबीर मस्त खातोय, साहिल खातोय, स्नेहलचा अटॅक आणि आता माझा अटॅक. नाश्ता करून आम्ही निघालो ते पुढच्या ॲडव्हेंचरसाठी. हे एक छोटंसं ॲडव्हेंचर, या पाईपातनं बाहेर पडायचं होतं आणि बाहेर पडता पडता हे तिघं तर व्यवस्थित गेले, मी माझं डोकं आपटून घेतलं. ते त्या व्हिडिओत आलं नाही कारण ते मी शूट करत होतो. हे स्नेहल हसते जोरदार त्यासाठी. अबीर खुश. कुठेही जा तुम्ही, कुठेही जा, कुठल्याही गार्डनला जा, हे हवा भरून ठेवलेलंच असतं आणि पोरांना हेच खेळायचं असतं. तर अशी आमची सुरुवात झाली. अबीर महाशयांनी इथे उड्या मारून सुरुवात केली आजच्या दिवसाला. साहिलला काही ॲडव्हेंचरस गोष्टी करायच्या होत्या म्हणून तो इथे लटकला होता. काय करतोय रे दादा? अबीरचं साहिलला बघून हसणं सुरू होतं आणि साहिलचं नेक्स्ट ॲडव्हेंचर सुरू झालं ते म्हणजे थ्री सिक्स्टी डिग्री सायकल फिरवायची. मी काही केलं नाही, हिंमत पण केली नाही, पण त्याने मात्र सायकल थ्री सिक्स्टी डिग्री फिरवलीच. हे बघा, <laughs> खतरनाक आहे की नाही.
पाडल मार.
नंतर स्नेहलने देखील ते करण्याचा प्रयत्न केला, पण काटकोनाच्या वर काय आमची सायकल गेली नाही. तिथल्या तिथे आम्ही फिरत राहिलो. बास. काकूचं इकडे सुरू होतं तोवर साहिलने नेक्स्ट गेम खेळून घेतला. आणि इकडे काकूचा प्रयत्न सुरू होता की थ्री सिक्स्टी डिग्री आपण कधी जाऊ.
जाऊ दे, नको करू, ये.
असं करत करत शेवटी तिने ठरवलं की बास, आता आपण इथनं उतरूया. समोरची लहान मुलं देखील बघत होती की या काकू कधी अशा पूर्ण फिरतील, पण ते काही झालं नाही. आणि आता बघा नेक्स्ट ॲडव्हेंचर खतरनाक. ज्याने तो तिचा दोर सोडला होता तो देखील हसायला लागला आणि आम्ही देखील खाली राक्षसासारखे हसत होतो. तर नेक्स्ट टर्न होती ती साहिलची. साहिलने मात्र आनंद घेतला.
हे मी जाते पण याला मजा येईल.
जा जा.
आमच्या अबीरसाठी मात्र इथे जास्त काही खेळायला नव्हतं, त्यामुळे आहे त्या गोष्टींमध्ये आनंद त्याचा घेणं सुरू होतं.
ए.
साहिल साहेबांचं मात्र मन भरत नव्हतं, त्यांचं सुरूच होतं. तिथे शाळांच्या सहली आल्या होत्या, त्यामुळे लहान लहान मुलं देखील होती भरपूर. म्हटलं आता थोडं आत जाऊन पोरांना नर्सरी वगैरे दाखवू, झाडांचे प्रकार दाखवू की कशी कशी झाडं असतात. पण पोरांना त्यात काय जास्त इंटरेस्ट नव्हता, कारण मूळ आकर्षण तिथनं समोर होतं. आणि ते काय ते आता बघा, दिसलं, इथेच यायचं होतं पोरांना. शेवटी ते आलेच आणि आम्हालाही ओढून घेऊनच आले.
आला आला बघ, आला आला.
सगळ्यांचा काढायला ना फोटो फक्त.
मी घेतो, चल. अशी आम्ही भरपूर धमाल टँकमध्ये केली. मी जसं मगाशी म्हटलं की शाळांच्या सहली आल्या होत्या. सुदैवाने आम्ही जेव्हा बाहेर निघालो तेव्हा सगळी गँग इथे खेळायला आली. तोवर आम्ही बाहेर निघालो होतो.
हा, हसना.
हसणारे हसणारे.
आ?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. आज आमचा पुतण्यांसोबत डे आउट आहे. खरं तर आम्हीच लहान झालोय. आम्ही मस्त झोक्यावर बसलोय, झोका खेळतोय. इकडे स्नेहलचा मस्त झोका खेळणं सुरू आहे. आम्ही sneh resort म्हणून आहे kasarsai dam जवळ पुण्याला. तर हा काकूचं नाव त्याच्या स्नेहल आहे आणि आम्ही स्नेह रिसॉर्टला आलो आहोत. धमाल चालू आहे, मस्ती चालू आहे, ऐश करतोय, पोरं पण ऐश करताय आमचे. आज सोमवार म्हणून खरं आलो होतो आम्ही, म्हटलं सोमवारी जाऊया स्नेह रिसॉर्टला जेणेकरून गर्दी नसेल. पण आज नऊ बसेस आल्या तिथे सहली घेऊन शाळांच्या, त्यामुळे गर्दी भरपूर आहे. पण सुदैवाने आम्ही जिथे जिथे जातोय तिथे तिथे गर्दी मिळत नाहीये. मस्त मजा चालू आहे आमची. आमच्यासोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि शेअर करा, लाईक शेअर सबस्क्राईब.
आम्ही आता स्ने रिसॉर्टला आलोय, तर आम्ही मस्त झोका खेळतोय.
झोका खेळतोय आणि काय बोलायचं होतं तुला अजून?
हो, मला आयुष, आम्ही आयुष करतोय आणि झोका खेळतोय.
ऐश करतोय, झोका खेळतोय.
काकू पण पुतण्यांसोबत लहान झाली होती. जे काकाला कधीच जमत नाही ते काकू करून दाखवते.
खाली जाता इन्फायनाइट फ्लो कसं काय?
आतमध्ये पाईप असणार आहे, तो आतून जात असणार आहे वर आणि बाहेर येत.
आणि साईडला ना एक
बाहेर ते पाणी पडतंय, आतमध्ये ट्रान्सपरंट पाईप आहे.
बाई, तिकडे एक पाईप असते ते तरी. हा, ती ती पाईप
ट्रान्सपरंट.
ट्रान्सपरंट त्याच्यातनंच आत जातं वर आणि तिथनं बा- बाहेरून खाली येतं.
ती गायब ती गायब असते.
तो पूर्ण.
आणि आजच्या दिवसातला दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे जेवण. पदार्थ बघा, हा हा हा.
कसं आहे रे सूप? वरण भात पण खायचा आहेस? चांगला नाही पनीर? गुलाबजाम खूप छान आहे. साहिलने अबीरने दुसऱ्यांदा घेतलं.
जेवण करून नंतर आम्ही गेलो मिरर मेजला. आत शिरल्यावर कळतच नव्हतं कुठल्या बाजूला जायचंय, डाव्या बाजूला, उजव्या बाजूला की समोर जायचंय.
ए पुष्कर, एक सेल्फी घे. येतच आहे का व्हिडिओ? बंद आहे. ए
ए
पण झालं कसं, मला एक्झिट लगेच सापडला, त्यामुळे जास्त मजा नाही घेता आली.
अभी जास्त ठोकू नको बेटा.
अरे हळू तो आपटतोय.
पण तरी जबरदस्ती आम्ही आत फिरलो, आतमधल्या मिरर मेजचा अनुभव घेतला.
हा, इकडे हा चल. साई दादा चालव. लेफ्ट घे साई, लेफ्ट. हा, इकडनं हे दोन्ही साईडने पॅक आहे. हे पॅक आहे.
हे इथे आहे बघ, इथे, हे इथे.
नंतर आम्ही धडक गाडी खेळलो. कसं नाव आहे, धडक गाडी.
Two minute forty second.
Sir, steering घुमाव. हा.
नंतर त्या स्नेह रिसॉर्टवाल्यांनी स्नेह प्लॅनेट नावाची एक जागा बनवण्याचा प्रयत्न केला आहे, जिथे वेगवेगळे मोठमोठाले पुतळे, जसं समोर हल्क आहे, हा नळ बघा, जादुई नळ, पाणी कुठनं काढतो काय माहिती, माहिती असेल तर कमेंटमध्ये लिहा. हल्क आहे, मोठी छत्री आहे, तिथे पॅराशूट आहे, बऱ्याच गोष्टी आहेत.
काय ग काय ग
हे बघ, काय मोठं आहे हे. हे बघ अभि. नाही, हे टाइम
अभी थ्री ट्वेंटी फाईव्ह. काय म्हणे अबीर?
हत्ती आणि ते झाडा तो पण आलाय बघ बघायला.
तो मला म्हणे ना, अंकल कितना टाइम हुआ है?
आतमध्ये त्यांनी काही शोज ठेवले होते, जसा हा पहिला अवतारचा शो,
अबीर घाबरायचं काही नाही यार.
ए चप.
नंतर हा एलियनचा शो. मुलांसाठी नक्कीच वेगळं होतं हे.
कसलं भारी आहे ना.
दुसऱ्या पृथ्वीवरचे लोक कसे पण असू शकतात. माणसापेक्षा डेंजर किंवा चांगले किंवा ॲडव्हान्स.
नंतर आम्ही खेळलो ते कौन बनेगा करोडपती, आहा क्यू बनेगा करोडपती असा हा गेम होता.
नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, नमस्ते। मैं अमिताभ बच्चन, क्यों बनेगा करोड़पति। मैं आपका हार्दिक अभिनंदन और स्वागत करता हूं क्यों बनेगा करोड़पति में, और शुरू करता हूं ये अद्भुत और अविश्वसनीय खेल जिसे हम।
प्रश्न छान विचारले होते त्यांनी. टाइमपास म्हणून चांगला गेम होता आणि स्नेहलने दहा लाख रुपये जिंकले. हे आमचे काही फोटोज. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय.